सोलापुरात भ्रष्टाचार विरोधी मंचच्या विविध पदाधिकाऱ्यांची नियुक्ती. सोलापूर शहर व जिल्ह्यातील गरीब, पीडित, वंचित नागरिकांच्या न्याय हक्कासाठी शासन दरबारी न्याय मिळवून देण्याकरिता अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराच्या विरोधात वेळोवेळी निवेदन, उपोषण, आंदोलनाच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसांपासून भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य संघटना काम करत आहे. नुकत्याच सोलापुरात भ्रष्टाचार विरोधी मंचच्या शहर व जिल्ह्याकरिता अनेक पदांवर विविध पदाधिकाऱ्यांची नियुक्तीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य संघटनेच्या जिल्हा अध्यक्षपदी सादिक मुजावर, मोहसिन कोतकुंडे, जिल्हा अध्यक्ष माहिती अधिकार विभाग मोहसिन बागवान, जिल्हा कार्याध्यक्ष बंदेनवाज शेख, जिल्हा प्रचार व प्रसार प्रमुख अमोल कुलकर्णी, शहराध्यक्ष संतोष माळी, सदस्य मेहबूब दस्तगीर मुजावर, सदस्य अब्बास शेख, सदस्य यांना ओळखपत्र व नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. यावेळी भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष सादिक शेख, प्रदेश कार्याध्यक्ष मीर मेहमूद खान, मानव अधिकार संरक्षण संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव अकबर शेख उपस्थित होते.
मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी सोलापूर येथे भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या सोलापूर शहर व जिल्ह्याकरिता अनेक नूतन पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्त्यांची नियुक्तीचा कार्यक्रम पार पडला. सोलापूर शहर व जिल्ह्यात गेल्या एक वर्षापासून भ्रष्टाचार विरोधी मंच कार्यरत आहे. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराच्या विरोधात भ्रष्टाचार विरोधी मंच अनेक वेळा शासन दरबारी पाठपुरावा देखील केला आहे. येणाऱ्या काळात अशाच पद्धतीने अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराच्या विरोधात भ्रष्टाचार विरोधी मंच या संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करणार आहे. ज्या ठिकाणी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार होत आहे, त्या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी मंचच्या वतीने शासन दरबारी वेळोवेळी निवेदन, उपोषण, आंदोलनाच्या माध्यमातून अनेक गरीब, पीडित, वंचित नागरिकांना न्याय मिळवून देण्याकरिता ही संघटनेची स्थापना करण्यात आलेली आहे. अशाच पद्धतीने आमच्या संघटनेच्या माध्यमातून अन्यायग्रस्त व गरीब, पीडित, वंचित नागरिकांना न्याय मिळवून देण्याकरिता येणाऱ्या काळात अशाच पद्धतीने काम करणार, एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.